शेगावात Gajanan महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन सोहळा आज साजरा होतोय. राज्यातून नाही तर देशभरातून भाविक संतनगरी शेगावमध्ये दाखल झालेत. गणगणगणात बोतीच्या गजरात हजारो पायी दिंड्या संतनगरी शेगावात पोहोचल्यात. टाळ मृदुंगाच्या गजरानं शेगाव नगरी दुमदुमली आहे. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुलं ठेवण्यात येणार आहे. तर उद्या काल्याचं कीर्तनानं प्रकट दिन उत्सवाची सांगता होणार आहे. तर थेट शेगावातून प्रकट दिनाच्या उत्साहाची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संजय जाधव. थेट जाऊयात.
संत Gajanan Maharaj यांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन या निमित्त आज प्रगट दिनानिमित्त संत शेगाव नगरीमध्ये लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. तेरा तारखेपासनं तेरा फेब्रुवारीपासनं तर उद्यापर्यंत म्हणजे उद्या एकवीस तारखेपर्यंत या संत शेगाव नगरीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज प्रगट दिन असल्यामुळे येथे देशभरातून लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. या प्रगट दिनानिमित्त हजारो दिंड्या राज्यभरातून इथे दाखल झालेल्या आहेत आणि इथे दर्शनाचा लाभ घेण्यासाठी विविध भागातून म्हणजे राज्यातूनच नव्हे तर देशभरातून इथे भाविक दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकतो की हे भाविक आता थोड्याच वेळामध्ये इथे संत Gajanan Maharaj यांची आरती होणार आहे. त्यानंतर इथे द दुपारी चार वाजता या नगर क परिक्रमा केल्या जाणार आहे. हे श्रीमुख या पालखीचं नगर परिक्रमा होणार आहे. त्यानंतर उद्या काल्याच्या कीर्तनाने या प्रगट दिनाचा समारोप होणार आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam T V, Shegaon, Buldhana.
तर या सोहळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे, त्याची प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. मात्र तुर्तास राज्यभरातील इतरही बातम्या आहेत, त्यांचा वेगवान आढावा घेऊयात. सुरुवात करूयात राजकीय बातम्यांना न्यूज पॉईंट ट्वेंटीनं. धनंजय मुंडे यांनी कृषी खात्यात महाघोटाळा केलाय. त्यांनी मंत्रिमंडळात जो निर्णय झालाच नाही त्याचा आदेश काढून दोनशे कोटींचा निधी जारी केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. जो निर्णय झालाच नाही त्याचा खोटा आदेश त्यांनी काढला आणि नंतर अतिरिक्त पाचशे कोटींची मागणी केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. बीड सरपंच देशमुख हत्येप्रकरणी चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यता आहे आणि अशी भीतीच मनोज जरांगेंनी व्यक्त केलेली आहे. मुंडेंना भेटण्यासाठी धसांवरती भाजपचा दबाव होता, आता धसांवरील विश्वास उडाल्याची टीकाही जरांगेंनी केलेली आहे. तर मनोज जरांगेंनी सुरेश धसांवरती हल्लाबोल केलाय. धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी धसांवरती भाजपचा दबाव असल्याचा दावा जरांगेंनी केलाय. तसंच सुरेश धसांवरचा विश्वास मराठा समाजाचा आता उडालाय असंही जरांगे म्हणाले.
परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग आलेला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी स्थापन केलेल्या विशेष पथकाकडून परळीमध्ये चौकशी सुरू आहे. पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या टीमकडून महादेव मुंडे खून प्रकरणातील साक्षीदारांची चौकशी सुरू आहे.
किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
मंत्री धनंजय मुंडेंच्या पत्नी करुणा मुंडे यांनी सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराड हे प्रकरण आणि करुणा मुंडे यांच्या गाडीत रिव्हॉल्व्हर ठेवल्याच्या प्रकरणासंदर्भात सुप्रिया सुळेंना त्यांनी निवेदन दिलंय. या लढ्यात माझ्यासोबत राहा असं या निवेदनात नमूद करण्यात आलंय.
ये इनका ही है ना पेपर ये ये इनका वाला है ना.
उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या बैठकीतून सुद्धा असेच अजेंडे लीक होत होते आणि आता तेच लोक तुमच्या सरकारमध्ये आहेत. जे फितूर इतके होते इकडे होते तेच आता तुमच्या मंत्रिमंडळात आहे. ते फितूर त्यांचं काम योग्य प्रकारे करतायत असा टोला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी लगावलाय. तर फितुरांना मुख्यमंत्र्यांनी इशारा दिल्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मंत्रिमंडळातल्या फितुरांची नावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देऊ असं वडेट्टीवार म्हणाले. बाळासाहेबांच्या विचार सोडणारे खरे फितूर असल्याची टीका राधाकृष्ण विखे पाटलांनी उद्धव ठाकरेंवरती केली आहे. हिंदुत्वाशी फारकत घेण्याचं काम फितुरांनी केलंय, अशा गद्दारांना जनतेनं निवडणुकीत धडा शिकवला असा टोला सुद्धा विखे पाटलांनी लगावला. अजेंडा लीक प्रकरणावरून निलेश राणेंनी संजय राऊतांवरती हल्लाबोल केला. अजेंडा लीकबाबत तर मला माहीत नाही, मात्र उद्धव ठाकरेंचं लीकेज संजय राऊत आहेत, त्यांच्याकडूनच ठाकरेंच्या वार्ता लीक होणार असा घणाघात निलेश राणेंनी राऊतांवरती केलाय. शिंदे सेनेचे नेते दीपक केसरकरांनी संजय राऊतांवरती हल्लाबोल केलाय. संजय राऊतांना फार गांभीर्यानं घेऊ नये असं केसरकर म्हणाले. तर मंत्रिमंडळाचा अजेंडा लीक करणारी एखादी व्यक्ती असेल तर त्यावरती कारवाई करता येते असंही केसरकर म्हणाले. पूर्वीही निर्णय लीक होत होते, मात्र या पुढच्या काळात गुप्तता पाळली जावी असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. कॅबिनेटचा अजेंडा लीक झाल्याप्रकरणी राज्याचे गृहराज्यमंत्री आणि वर्ध्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. असे कुठलेही मुद्दे लीक झालेले नाहीयेत, कुठल्याही व्यक्तीनं अशा प्रकारे केलेलं नाहीये अशी प्रतिक्रिया भोयर यांनी दिली आहे. दोन हजार एकोणीसच्या मुख्यमंत्री पदाबाबत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मोठा दावा केलाय. जर त्यावेळी भाजपनं शब्द पाळला असता तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते असा दावा संजय राऊतांनी केलाय. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी संजय राऊतांचा दबाव होता, याबाबत दीपक केसरकर सत्य सांगतील असा दावा मंत्री नितेश राणेंनी केलाय. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाला राऊतांचाच विरोध होता आणि याचे माझ्याकडे पुरावे असल्याचंही राणे म्हणाले.
डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरे गटानं सावध भूमिका घेतली आहे. महिन्याच्या दर मंगळवारी ठाकरे गटाच्या सर्व नेत्यांची आता शिवसेना भवनामध्ये आढावा बैठक होणार आहे. पक्षातील महत्त्वाचे नेते राज्यभरातील संघटनेचा आढावा घेणार आहेत आणि यावेळी ते पदाधिकाऱ्यांचं म्हणणंही ऐकून घेतील. मराठा आरक्षण आंदोलन दडपण्यासाठी सरकारमधील दोन मंत्री प्रति आंदोलन करणार आहेत असा गौप्यस्फोटच आता मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांनी दोन मंत्र्यांशी चर्चा केली आहे असंही जरांगे म्हणालेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली आणि महाकुंभ दौऱ्यावरती असणार आहेत. रविवारी एकनाथ शिंदे दिल्लीत मराठी साहित्य संमेलन कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील आणि त्यानंतर सोमवारी कुंभमेळ्यात जाऊन ते शाही स्नान करतील. शरद पवारांवरती संजय राऊतांनी टीका केली होती आणि त्यानंतर राऊत आणि शरद पवार पहिल्यांदाच एका मंचावरती दिसणार आहेत. दिल्लीत होणाऱ्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात दोन्ही नेते एकाच मंचावरती येणार असल्याची माहिती यावेळी दोन्ही नेते काय बोलणार असल्याचं सगळ्यांचंच याकडे लक्ष आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट दिल्ली दौऱ्यावरती आहेत. ज्येष्ठ मूर्तिकार राम सुतार यांची भेट घेऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभारण्यात येणार असून त्याबाबत शिरसाटांनी माहिती घेतली आहे. असंबद्ध बोलणाऱ्या बोलल्यानं टी आर पी वाढतो हे मला आता पटायला लागलंय आणि त्यामुळे दररोज सकाळी मी ही पत्रकार परिषद घेणार आहे असा टोला उदय सामंतांनी संजय राऊतांना लगावलेला आहे. उदय सामंत हे अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी पुण्याहून दिल्लीला निघालेल्या साहित्यिकांसोबत प्रवास करतायत. यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. आता बुलेटिनमध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अपात्र बहिणींची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. सध्या राज्यभरात सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यातच आणखी दोन लाख लाभार्थी अपात्र ठरणार असल्याची माहिती मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मुख्य म्हणजे योजनेच्या लाभार्थ्यांबाबत महिला आणि बाल विकास विभागाला प्रतीक्षा असलेला प्राप्तिकर विभागाचा अहवाल येण्यास आणखी विलंब लागणार असल्याचंही सांगण्यात येत आहे.
आणि यानंतर पुन्हा वळूयात बातम्यांच्या वेगवान आढाव्याकडे. शंभूराजांची बदनामी केल्यावरून विजय वडेट्टीवार विकिपीडियावरती संतापलेत. विकिपीडियावरचा मजकूर डिलीट करा आणि ज्याने बदनामी केली आहे त्याला फटके द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच शंभूराजांवरती वादग्रस्त लिखाण करणाऱ्या जेम्स लेनला माहिती देणारे संघाचे फॉलोअर्स होते असा आरोपही वडेट्टीवारांनी केलेला आहे. विकिपीडियावरील चुकीची माहिती आणि संभाजी महाराजांविषयी अपमानास्पद मजकूर यामुळे वादंग निर्माण झालाय. कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी या संदर्भात तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. विकिपीडिया म्हणजे इतिहास नाही, कुणालाही हवं तसं लिहिता येतं, त्यामुळे त्वरित योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. रेल्वे स्टेशनवरती थुंकणाऱ्यांना यापुढे चपकार बसणार आहे, कारण पश्चिम रेल्वे प्रशासनानं या संदर्भात मोठा निर्णय घेतलाय. थुंकणाऱ्यांच्या विरोधात आता दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे आणि त्याचसोबत त्यांच्याकडून पाचशे रुपयांचा दंडही वसूल केला जाईल. मुंबईच्या वाहतूक कोंडीवरती उपाय म्हणून मंत्रिमंडळानं पॉड टॅक्सी प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. M M R D A ही प्रणाली लागू करण्याच्या व्यवहार्यतेची मूल्यांकन करण्यासाठी सर्वेक्षण करणार आहे. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात वांद्रे ते कुर्ला आठ पूर्णांक आठ किलोमीटरच्या पॉड टॅक्सी मार्गाला या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. एम एम आर डी ए कडून उभारण्यात येणाऱ्या ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह या भुयारी मार्गाच्या कामाला आता वेग येणार आहे. नऊ पूर्णांक दोन किलोमीटर लांबीच्या या मार्गामध्ये सहा पूर्णांक बावन्न किलोमीटर दुहेरी बोगदा असणार आहे आणि या मार्गाच्या उभारणीसाठी एम एम आर डी एला सात हजार तीनशे सव्वीस कोटींचं कर्ज सरकारी बँकेकडून मिळालंय. याबाबत करारही करण्यात आलाय, त्यामुळे या कामाला आता चालना मिळणार आहे. मुलांच्या आरोग्यावरती शेंगदाणा चिक्कीचा विपरीत परिणाम होत असल्यानं बंगळुरूतील शिक्षण खात्यानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. चिक्की वाटप बंद करण्याचे आदेशच देण्यात आले आहेत. तर चिक्कीमध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्यानं त्यात चरबी असते, शिवाय कालबाह्य चिक्की वाटपाचे प्रकारही समोर आल्यानं बंगळुरूत हा निर्णय घेण्यात आलाय. कमाल खान याला लायकीपेक्षा काही लोकांनी मोठं केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरील वादग्रस्त ट्विट प्रकरणी सावंतांनी कमाल खानवरती प्रतिक्रिया दिलेली आहे. मराठी माणसाच्या सहनशीलतेचा अंत कोणी बघू नये, त्याचे परिणाम फार वाईट होतील असा इशारा देत त्याच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल करण्याची मागणीही सावंतांनी केली आहे.
मुंबई डोमेस्टिक विमानतळावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा धुळीत असल्याचं पाहायला मिळालं. पुतळा असलेल्या ठिकाणी ठाकरे गटानं शिवजयंती साजरी केली. गेल्या अनेक वर्षांपासून पुतळा व्यवस्थित बसवण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. मात्र विमानतळ प्रशासनाकडून अजूनही पुतळा बसवण्यात आलेला नाहीये. गँगस्टर अबू सालेमनं सुटकेसाठी हायकोर्टात धाव घेतली आहे. माफी आणि मुदतपूर्व सुटकेची मागणी सालेमनं याचिकेद्वारे केली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सालेमला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे आणि आता त्याला तुरुंगातून सुटण्याची तात्पुरती तारीख देण्यात यावी अशी मागणी सालेमनं याचिकेत केलेली आहे. जिममध्ये व्यायाम करताना ज्युनियर राष्ट्रीय स्पर्धेतील सुवर्ण पदक विजेत्या पॉवर लिफ्टर तरुणीचा जागीच मृत्यू झालेला आहे. याष्टिक आचार्य असं या तरुणीचं नाव असून ती सतरा वर्षांची होती. याष्टिक दोनशे सत्तर किलो वजन उचलताना तिला वजन पेलवलं नाही आणि तिचा तोल गेला. यावेळी वेट रॉड खाली तिची मान दबली गेली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. छावा चित्रपट टॅक्स फ्री करा या मागणीवर मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलंय. इतर राज्य जेव्हा सिनेमा टॅक्स फ्री करतात तेव्हा त्यावरचा करमणूक कर ते माफ करत असतात. मात्र दोन हजार सतरा सालीच महाराष्ट्रानं करमणूक कर कायमचा रद्द केलेला आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची माफी देण्याकरता तो करच आपल्याकडे लागू नाही असं फडणवीस म्हणाले.
हम शोर नहीं करते, सीधा शिकार.
देशभरात छप्परफाड कमाई करणारा छावा चित्रपट आता मराठीत प्रदर्शित होणार आहे. रुपेरी पडद्यावरचा संभाजी महाराजांचा इतिहास दाखवणारा छावा आता मराठीत सुद्धा डब होणार आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली आहे. कोल्हापुरातील एका शिवभक्तानं लेकीच्या पहिल्या वाढदिवसानिमित्तानं छावा चित्रपटासाठी संपूर्ण थिएटरच बुक केलं. बाल संकुलमधील अनाथ मुलांना हा चित्रपट दाखवण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मुंबईतील लोअर परळच्या पीव्हीआर मध्ये छावा चित्रपटाचं स्क्रीनिंग बंद पडलं आणि त्यामुळे छावा चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांना तीन तास ताटकळत राहावं लागलं. या संदर्भात माहिती मिळताच ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदेंनी पीव्हीआर व्यवस्थापनेला जाब विचारलेला आहे. शिंदेंच्या मध्यस्थीनंतर प्रेक्षकांना पैसे परत करण्याचं आश्वासन पीव्हीआर व्यवस्थापनानं दिलं. अक्षय कुमारच्या महाकाल चलो या गाणं वादात आता अडकलेलं आहे. उज्जैनमधील महाकालच्या पुजाऱ्यांनी अक्षय कुमारच्या गाण्याला विरोध केलाय. गाण्यामध्ये शिवलिंगाला मिठी मारल्याच्या दृश्यावरून पुजाऱ्यांनी आक्षेप घेतलाय.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्रिवेणी संगमावरील पाण्याच्या गुणवत्तेवरती उपस्थित प्रश्नांना आता उत्तर दिलंय. संगमावरील पाणी फक्त स्नानासाठीच नाही तर पिण्यासाठीही योग्य असल्याचा दावा त्यांनी केलाय. अनेकांनी महाकुंभाला बदनाम करण्यासाठी असे प्रश्न उपस्थित केल्याचा आरोप त्यांनी केलाय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी महाकुंभ मेळ्यावरून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावरती निशाणा साधलाय. चेंगराचेंगरीच्या घटनांचा उल्लेख करत ममतांनी महाकुंभला मृत्यू कुंभ असं संबोधलंय. व्हीआयपींना विशेष सुविधा, गरिबांकडे मात्र दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही ममता बॅनर्जींनी केलेला आहे. आणि आता आयफोन प्रेमींसाठी महत्त्वाची बातमी आहे. ॲपलनं आज आयफोन सिक्स्टीन ई हे एक नवीन मॉडेल सादर केलंय आणि आयफोनमध्ये पहिल्यांदाच हा ई प्रकार समाविष्ट करण्यात आलाय. आयफोननं ई मालिकेचे नवीन मॉडेल म्हणून आपल्या चाहत्यांना भेट दिलेली आहे. या नवीन मॉडेलमध्ये ॲपलचा पहिला in house model Apple C one सुद्धा समाविष्ट आहे आणि तसंच त्यात आयफोन फिफ्टीन प्रो मालिकेसारखे ॲक्शन बटनही समाविष्ट आहेत. आणि यानंतर आता उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरच्या माध्यमातून. युवकांनी व्यसनापासून दूर राहण्याचं आवाहन शिवजयंती निमित्त मनोज जरांगे पाटलांनी रायगडावरून रायगडच्या मुरुडमध्ये केलेलं आहे. महाराष्ट्रात मराठा समाजासमोर सध्या अनेक मोठी आव्हानं आहेत. अशा वेळी तरुणांनी व्यसनापासून दूर राहून समाजाची एकी कायम ठेवा आणि संघटित होऊन आव्हानांना सामोरं जा असं आवाहन जरांगेंनी केलंय. शेजारच्यांचा कोंबडा पहाटे तीन वाजता आरवतो, त्यामुळे झोपमोड होत असल्यानं एका वृद्धानं थेट प्रशासनाकडे तक्रार केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रशासनानं सुद्धा तक्रारीची गंभीर दखल घेतली आहे. राधाकृष्ण कुरूप असं तक्रारदाराचं नाव असून हा प्रकार केरळमध्ये घडलाय. आरडीओनं दोन्ही बाजूंना बोलावून यावरती चर्चा करत आता तोडगा काढलाय.